अं, विठ्ठल जिथे आहे तिथे अडचणी येऊच शकत नाही आणि त्यांना आम्ही अडचणी मानत पण नाही. अजून चालू आहे, पण अडचणींना मार्ग देणारा विठुराय आमच्या पाठीमागे उभा आहे, एवढंच सांगेन.
क्या बात है. खरंच हा आशीर्वाद या सगळ्या टीमला मिळो. बोला जय हरी विठ्ठल. खऱ्या अर्थाने रामराम, नमस्कार, सुस्वागतम असं आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. पण आजचं औचित्य सगळ्यांना माहितीच आहे. डंका हरीनामाचा हा झालाच पाहिजे आणि डंका हरीनामाचा या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा आहे. त्यामुळे जय हरी विठ्ठल हीच भाषा आणि हाच जयघोष आजच्या कार्यक्रमात असणार आहे. खरं पाहायला गेलं तर गेले अनेक दिवस आपण फक्त पंढरीमय, वारीमय, विठ्ठलमय झालेलो आहोत. कारण तसं निमित्तही आहे. आपल्याला माहिती आहे देशाच्या कानाकोपऱ्यातून बरीच जण वारकरी हे पंढरीला येत असतात त्या विठ्ठलाची भेट घेण्यासाठी. पण हे एकच कारण नाहीये बरं का, दुसरंही कारण आहे, ते म्हणजे डंका हरीनामाचा हा सिनेमा. कारण या सिनेमाचा सुद्धा गेले अनेक दिवस डंका वाजतोय. प्रत्येकाच्या तोंडी या सिनेमातलं एक छानसं गाणं आहे आणि या सिनेमाचा आपण टीजरही पाहिलेला आहे. त्यातून आपल्याला या सिनेमात काय घडणार आहे याची अगदी हलकीशी अशी झलक लक्षात आलीच आहे. पण आणखी एखादं पान उलगडलं गेलंच पाहिजे, तरच एकोणीस जुलैला रिलीज होणारा हा डंका हरीनामाचा आपल्याला काय सांगणार आहे ते आपल्याला कळेल. त्यासाठीच आजचा हा खरा घाट घातलेला आहे, म्हणजे डंका हरीनामाचा या सिनेमाचा ट्रेलर लॉन्च सोहळा. रुद्र एंटरटेनमेंट स्टुडिओज आणि गणराज स्टुडिओज तसेच अमोल कांगणे फिल्म्स याच्या वतीने आणि डंका हरीनामाचा या सिनेमाच्या वतीने आज उपस्थित असलेल्या सगळ्या मीडियाचं आणि मीडिया रिप्रेझेंटेटिव्हचं मी मनापासून स्वागत करते. जय हरी विठ्ठल. खरं तर ट्रेलर पाहण्याची उत्सुकता मलाही खूप जास्त प्रमाणात आहे, कारण की टीजर पाहून लक्षात आलंय की नेमकं विठ्ठलाला परत आणण्याचा हा घाट कुठे घेऊन जाणार आहे. पण आपल्याला लवकरच हे कळेल. पण तत्पूर्वी हा सगळा डोलारा ज्यांनी उभा केलेला आहे, आजचा दिवस ज्यांच्यामुळे आपल्याला पाहायला मिळतोय ते म्हणजेच रुद्र एंटरटेनमेंट स्टुडिओजचे रवींद्र फड, म्हणजे या सिनेमाचे निर्माते सर्वे सर्वा, त्यांना मी इथे येण्याची विनंती करते. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. पाहायला गेलं तर एखादा सिनेमा आणि त्याची निर्मिती करायचं म्हटलं तर हे धाडस असतं, एक प्रकारची मोठी रिस्क असते. पण हा सिनेमा, या सिनेमाचा विषय खूप वेगळा आहे, भक्तिमय आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी आपल्यासाठी हा सिनेमा पहिलाच आहे. त्यामुळे कुठली अशी गोष्ट होती जी तुम्हाला क्लिक झाली किंवा वाटलं की नाही, या सिनेमासाठी आपण निर्माते म्हणून खंबीरपणे उभं राहायलाच हवं, ते आम्हाला जाणून घेण्याची खरंच मनापासून इच्छा आहे. रवींद्र फड सर, एकदम शुभेच्छा आणि तुमचा हा प्रवास आमच्यासोबत शेअर करा.
दोन हजार एकवीस मध्ये सर्वांचे सर्वात पहिले सर्वांचं स्वागत. आपण सर्व इथे या ट्रेलर सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात. सुरुवात सांगतो थोडक्यात. सुरुवात एप्रिलमध्ये दोन हजार एकवीस साली श्रेयश आणि ऋषी माझ्याकडे ही स्टोरी घेऊन आला. श्रेयसनी स्टोरी ऐकवली. खरं म्हणजे मी त्याच्यानंतर प्रवासासाठी बाहेर निघणार होतो दुसऱ्या दिवशी. तर जवळजवळ सव्वा दीड महिना माझ्या कानामध्ये डंका वाजत होता आणि काहीतरी ईश्वरी संकेत होता की माझा स्वतःचा जन्म एकादशीचा आहे आणि असा विषय माझ्यापर्यंत येणं हे काहीतरी कुठेतरी मला कनेक्शन वाटलं. चित्रपटाची आवड होती आणि अशा व्यक्तीकडनं असा विषय आला की मी त्याला नाही म्हणू शकलो नाही आणि विठ्ठलाच्या याला कोण नाही म्हणणार, हे आपलं कर्तव्य आहे हे समजून मी फक्त केलेली एक सेवा समजतो. वारकरी संप्रदायाचा वारसा आहे आणि मराठी चित्रपट सृष्टीसाठी एक आपण जे पाश्चिमात्य किंवा बाकी याच्यातल्या इतर भाषांमधले जे चित्रपट बघतो आणि फक्त आपण म्हणत असतो तर करण्याचा धाडस करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे कोणीतरी, तर तो प्रयत्न प्रामाणिक प्रयत्न मी इथे करण्याचा प्रयत्न केला आणि पूर्ण टीमच्या बरोबर सर्व जे काही कलाकार आहेत सर्वांनी खूप भक्तिभावाने आणि वेगळ्या ताकदीने याच्यामध्ये आपले हे ओतलेले आहेत प्रयत्न. हे तुम्हाला चित्रपटाच्या टीजरवरून, ट्रेलरवरून लक्षात येईल, गाण्यांवरून लक्षात येईल. एकूण एक बारीक गोष्टींचा विचार केलाय, याच्यामध्ये तुम्ही ठरवून सुद्धा कोणी कमी काढू शकणार नाही, ही खात्री मी देतो.
क्या क्या बात आहे. म्हणजे खरं पाहायला गेलं तर विठ्ठलाचा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे आणि सिनेसृष्टीतला तुमचा प्रवास आणखी असाच वाढत जावो ही शुभेच्छा देते. आणि आणखी एक शेवटचा प्रश्न हा करते की या सिनेमाच्या निमित्ताने असं तर होत नाही की सगळं अलबेल चाललंय, काही अडचणी आल्या का?
विठ्ठल जिथे आहे तिथे अडचणी येऊच शकत नाही आणि त्यांना आम्ही अडचणी मानत पण नाही. अजून चालू आहे पण अडचणींना मार्ग देणारा विठुराय आमच्या पाठीमागे उभा आहे, एवढंच सांगेन.
क्या बात है. खरंच हा आशीर्वाद या सगळ्या टीमला मिळो. आणि जसं मी निर्मात्यांचा आत्ता त्यांचा अनुभव ऐकला, निर्मात्यानंतर महत्वाचा असतो तो म्हणजे या सिनेमाचा कॅप्टन. खरं पाहायला गेलं तर ज्यांच्याकडून ही कथा निर्मात्याकडे आलेली आहे ते म्हणजेच या सिनेमाचे दिग्दर्शक गणराज स्टुडिओजचे श्रेयस जाधव यांना मी इथे येण्याची विनंती करते. बोला जय हरी विठ्ठल. एकोणीस जुलैला रिलीज होणारा हा डंका हरीनामाचा याचा ट्रेलरचा डंका सुद्धा जोरदार आणि दणक्यात वाजलेला आहे. खरंच हा सिनेमा कमाल असणार आहे याची खात्री आता हजार टक्के आहे, कारण की या सिनेमात भक्ती आहे, ऍक्शन आहे, प्रेम आहे, सगळंच पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येकाच्या मनाचा हळवा कोपरा आहे हा विठुराया, तो सगळ्यात महत्वाचा आपल्याला यात पाहायला मिळणार आहे. रवींद्र फड यांची निर्मिती असलेला हा सिनेमा एकोणीस जुलैला रिलीज होतोय.